नमस्कार, मी Radhika Redkar. आज मी तुम्हाला एक गमतीदार गोष्ट सांगणार आहे. ती गोष्ट जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गोष्ट आहे त्याचं मॉरल मी आधीच सांगते, म्हणजे तात्पर्य मी आधीच सांगते की त्याच्यातून बोध असा होतो की अज्ञानात सुख असतं. आता कसं ते बघा, कारण ही गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हाला तेच वाटणार आहे की अज्ञानात सुख होतं म्हणून. तर गोष्ट आहे आम्ही जीवाची मुंबई कशी केली त्याची गोष्ट आहे. म्हणजे काय झालं की एक दहा बारा वर्षापूर्वी आम्ही चौघंजणं, म्हणजे मी, माझा नवरा, आणखीन नणंद माझी आणि तिचा नवरा, असं चौघांनी, माझी लेक मुंबईला होती तर तिच्याकडे आपण जायचं आणि छान एन्जॉय करायचं, जरा फिरायचं भटकायचं इकडे तिकडे, नातेवाईकांना भेटायचं, असं करून मुंबईला गेलो होतो. तर तिथे काय गंमत झाली, आम्ही जीवाची मुंबई कशी केली तर त्याची ही गोष्ट आहे. फार फार वर्षापूर्वी, म्हणजे साधारण दहा बारा असेल, आम्ही पुण्याहून मुंबईला गेलो होतो लेकीच्या घरी. कशासाठी गेलो होतो तर तूप रोटी खाईन लठ्ठमुठ्ठ होईन या विचाराने. चार दिवस आमची, म्हणजे आम्ही दोघं आणि नणंद आणि तिचा नवरा, आम्हा चौघांची चांगली वाटचाल चालली होती. खाणं, गप्पा, फिरणं, मस्त मजा करत होतो. मग आमचे नातेवाईक पण खूप असतात मुंबईत, तेव्हा आम्ही चौघं एका नातेवाईकांना भेटायला गेलो. लेक गेली कामाला, रिक्षा केल्या दोन, एकात आम्ही दोघी आणि दुसऱ्यात ते दोघं. इथंच पहिला गोंधळ सुरू झाला बघा हं. आम्ही दोघी आणि ते दोघं नातेवाईकाकडे पोचलो, पाहुणचार झाला, निघालो, बसण्याचा क्रम तोच. आता दोन बायका एकत्र नुकत्याच पाहुण्यांच्या घरून बाहेर पडलो होतो. बोलायला विषय काय थोडे असतात का? मस्त चाललं होतं आमचं, गप्पा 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 गप्पा. सहज बोलता बोलता बाहेर बघितलं तर जाताना दिसलेल्या दुकानांच्या पाट्या दिसेनात, रस्ता अनोळखी वाटायला लागला. मालवणीहून बोरिवलीला जायचं होतं. वळणावर डावीकडे जाण्याऐवजी रिक्षावाला उजवीकडे वळला. आता ज्यांच्या हाती हात देऊन या भवसागरात उडी घेतली होती त्यांना खात्री की अर्धांगिनी आपल्याला अनुसरणार, त्यामुळे ते दोघं गप्पा मारत थेट घरी जाऊन पोचले होते. आणि आमची अशी मजा झाली होती की काय अर्थच नाही त्याला. त्याच्यात भर भरीत भर म्हणजे काय माहिती आहे, तो रिक्षावालासुद्धा बिहारमधून नुकताच रिक्षावाल्याचा धंदा करायला म्हणून आलेला होता. त्यामुळे त्याचं मुंबईचं ज्ञान आमच्या परीस थोर. मग काय बघायलाच नको. तो आपला फिरवतोय आणि आम्हीही इकडे तिकडे बघत, अक्षरशः सांगते लहान मुलीसारखं झालं होतं आमचं, इकडे बघ तिकडे बघ, गप्पा मार.
आम्हाला काहीही लक्षात येत नव्हतं की आपण केवढ्या मोठ्या संकटात आहोत आणि केवढा घोळ घातला आहे म्हणून. तर आम्ही निघालो बरं का. निघालो निघालो आणि मग बराच वेळ काय तो रिक्षावाला आपला फिरवतो आहे. त्याला काय वाटलं की खूप फिरवलं की आपल्याला भाडं मिळणार पुष्कळ म्हणून आणि त्यामुळे त्या तो फिर फिरवतो आहे आपला. मग थोड्या वेळाने आम्ही काय म्हटलं की भैया हमको इधरच छोडो, हम कोणाला तरी पूछ के जाएंगे. त्याला तो भाड्याचा मोह काही सुटेना, त्यामुळे तो आम्हाला फिरवत राहिला आणि आम्ही प्रत्येक कोपऱ्यावर ओळखीच्या खुणा शोधत राहिलो. खूप वेळ फिरल्यावर मला आठवलं, लेकीचं घर गोराई खाडीपासून चालत जाण्याच्या अंतरावर आहे. म्हटलं, भैया गोराई खाडी के पास चलो. नशीब त्या भैयाला माहिती होतं. मग गेल्यावर भैया म्हणायला लागला, एकशे पन्नास रुपये झाले. मी म्हटलं, म्हणजे काय? म्हणजे अरे क्या बोलताय तुम, जाते समय सिर्फ सत्तर रुपये हुआ था, इतना कैसे हुआ? मग झालं तो त्याच्या हिंदीमध्ये, मी माझ्या हिंदीमध्ये, असं आमचं जोरदार चर्चा सुरू झाली. तोपर्यंत तिकडे दुसरा रिक्षावाला आला आणि म्हणाला, ताई काय झालं? तो मराठी होता. मग त्याला सगळी कथा सांगितली. ते ऐकून तो म्हणाला की रिक्षावाला जर नवा असेल आणि गिरायकाला पत्ता नीट सांगता येत नसेल तर होतो हा गोंधळ. चला मी सोडतो तुला, सांगा पत्ता. अरे देवा, बिल्डिंगचं, सोसायटीचं, कशाचं नाव आठवेना. आता विचार केला की लक्षात येतं की केवढी भयानक परिस्थिती होती. पत्ता, फोन नंबर काहीही लक्षात येत नव्हतं, आठवत नव्हतं. रिक्षावाला बिचारा सज्जन होता. म्हणाला, जवळची खूण सांगा. काय करावं बरं, जवळची खूण, जवळची खूण. हां, आठवलं. जवळ एक शाळा आहे विवेकानंदांच्या नावाची. शाळा त्याला माहिती होतं, हे आमचं नशीब. निघालो झालं त्याच्यावर विश्वास टाकून. अर्थात दुसरा काय उपाय होता. थोडं पुढे गेल्यानंतर मग ओळखीचे रस्ते दिसायला लागले आणि जीव भांड्यात पडला. रिक्षावाल्याने विचारलं, कुठली बिल्डिंग? म्हटलं, उजवीकडे वळा, जिथे एक काका डोक्याला हात लावून बसले असतील आणि दुसरे पिंजऱ्यातल्या वाघासारखे येरझाऱ्या घालत असतील ना, तिथे घेऊन चला. रिक्षावाल्याने हँडल सोडून मागे वळत हसत नमस्कार केला.